प्रत्येक वेळी कटोरी शिवताना 1.5 इंच घेतलं पाहिजे हे जरुरी परफेक्ट बसेल, पण तुम्हाला कोणाचं म्हणणं समजतंय.
नाही.
नमस्कार, मी सायली, संडे कमेंट बॉक्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. जर तुम्हालाही अशा प्रकारचे अपडेट्स हवे असतील तर तुम्ही Sayali fashion world या व्हॉट्सॲप चॅनलला फॉलो करू शकतात आणि लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही या चॅनलला फॉलो करू शकता आणि माहिती घेऊ शकता. चला तर घेऊया. पहिली कमेंट आलेली आहे सुगंधा निकम यांची. तर कमेंट तुम्हाला दिसते आहे, तर यांनी लिहिलेलं नाही आहे की यांनी प्रश्न जो विचारला आहे तो प्रिन्सेस कटचा आहे, फोर टक्सचा आहे की कटोरीचा आहे. तर मी असं पकडून चालते की यांना प्रश्न प्रिन्सेस कट किंवा फोर टक्सबद्दल विचारायचा आहे, कारण की जास्त करून कटोरीमध्ये हा प्रश्न पडत नाही. तर आपण बघूया की प्रिन्सेस कट आणि फोर टक्समध्ये काय याच्यामध्ये फरक असतो. आता प्रिन्सेस कटमध्ये आपल्याला इथे अशा पद्धतीने शिलाई असते आणि आपण इथे असा थोडासा डाच घेत असतो. तर हा जर तुमचा डाच चुकला ना, म्हणजे डार्ट जर तुमचा चुकला तर मग ते आपल्याला चपटं आणि असं असं अगदी असं ओढल्यासारखं होतं. ठीक आहे, सेम तुम्हाला फोर टक्समध्ये सुद्धा ॲप्लिकेबल होतं, पण फोर टक्समध्ये काय आहे ना, हा एक टक्स असतो पाव पाव इंचाचा आणि हा सुद्धा एक पाव पाव इंच म्हणजे अर्धा अर्धा इंचाचा टक्स असतो, हा सुद्धा असतो. त्यामुळे काय होतं की इथे कटोरीचा जो आकार आहे म्हणजे इथला जो पफ आहे तो ठीकठाक येऊन जातो या तीन टक्समुळे, सॉरी या दोन टक्समुळे. ठीक आहे, पण इथे तसं होत नाही. प्रिन्सेस कटला काय प्रॉब्लेम होतो की जास्त चपटा येतं, तर बरेच जण इथे सुद्धा डार्ट घेतात आणि इथे सुद्धा घेतात. ठीक आहे, जर तुम्हाला हे डार्ट जर घ्यायचे नसतील तर इकडचे अर्धा अर्धा इंच तुम्हाला इकडे ट्रान्सफर करावे लागतात. ठीक आहे, म्हणजे काय तर हा डार्ट तुम्हाला थोडासा मोठा घ्यायचा आहे, म्हणजे पफ जो आहे इथेच बघा, आधीचा जर बघितलं तुम्ही तर असा येतोय आणि वाढवला तर हा असा गोल येतोय, म्हणजे इथे तो बरोबर बसतो. ठीक आहे, तर मग हे आता वाढवायचं कसं, तर हे अवलंबून असतं कस्टमर किंवा ज्याचं तुम्ही ब्लाऊज शिवताय त्याच्या छातीच्या आकारावरती. आता बऱ्याच जणांचा आकार असा अगदी असा असतो, काहींचा आकार हा असा असतो. ठीक आहे, आता याच्यामध्ये तुम्हाला जास्त टक्स घ्यावा लागेल, म्हणजे हे अंतर जे आहे ते जास्त घ्यावं लागेल आणि इथे कमी घ्यावं लागेल. ठीक आहे, मग आता इथे not necessary की छातीचा आकार फिक्स असेल, म्हणजे ही छाती 42 इंचाची छाती आहे आणि ही छाती 30 इंचाची छाती आहे असं काही नाहीये. ही सुद्धा अशा प्रकारच्या छातीचा आकार सुद्धा असू शकतो, जास्त माप असेल तरी सुद्धा असू शकतो. ठीक आहे, तर हे तुम्हाला लक्षात घ्यायचंय की आकार कुठल्या प्रकारचा आहे. जर या पद्धतीचं असेल तर तुम्ही 1.5-1.5 इंच घेऊ शकतात आणि असं असेल तर तुम्ही 1.75, 2 इंचापर्यंत घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं की इथे हा टक्स बरोबर बसतो आणि आकार हा व्यवस्थित बसतो. तरी सुद्धा तुम्हाला अडचण येत असेल तर तुम्ही इकडे एक डाच घेऊ शकता साईडला, इथे घेऊ नका, इथे घेऊ शकतात. ठीक आहे, म्हणजे काय होईल की त्याला आधार मिळेल आणि हा आकार जो आहे तो बरोबर होईल. आणि जर कटोरी ब्लाऊजमध्ये हा प्रॉब्लेम येत असेल तर बघा की बऱ्याच वेळा आपल्याला हा जो टक्स असतो हा 1.5 इंच 1.5 इंच टोटल 3 इंचाचा घेतला जातो, बरोबर. तर एका कटोरीला 3 इंच, दुसऱ्या कटोरीला 3 इंच, ठीक आहे, हे झाले किती 6 इंच झाले, बरोबर. पण जर छातीचा आकार असा असेल आणि कंबर बारीक असेल, छाती आणि कमरेमध्ये जर 7 ते 8 इंचाचा फरक असेल तर इथे 1.5-1.5 इंचाचा टक्स घेऊन चालत नाही, 1.75 ते 2 इंचाचा टक्स इथे घ्यावा लागतो, तेव्हाच आपल्याला अशा प्रकारच्या छातीला कटोरीचा आकार हा व्यवस्थित बसतो. आणि सेम गोष्ट इथे आणि इथे पण तुम्हाला लागू होते, ठीक आहे. तर छाती आणि कमरेतला फरक सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येक वेळी कटोरी शिवताना 1.5 इंच घेतलं पाहिजे हे जरुरी नाहीये, तर प्रत्येकाच्या शरीराप्रमाणे आपल्याला काही बदल हे करावे लागतात. पुढचा प्रश्न विचारलेला आहे इंडियन मॉम किचन यांचा प्रश्न आहे की सगळीकडे क्लास लावले आणि यूट्यूबवर पण बघून शिकते, पण सगळ्यांच्या मेथड वेगवेगळ्या आहे, काहीच कळत नाही, काय करायचं. तर आता हे अगदी साधं उदाहरण देऊन मी सांगते की शाळेत आपल्याला वेगवेगळे विषय शिकवायला वेगवेगळे शिक्षक होते, तर काही शिक्षकांचं आपल्याला खूप छान समजायचं, खूप छान इंटरेस्ट यायचा आणि काही शिक्षकांचं जो पिरियड होता, लेक्चर होतं, ते खूपच रेंगाळत आणि कंटाळवाणं वाटायचं, झोप लागायची, लक्षात नाही यायचं. तर इथे तुम्हाला तेच अप्लाय करायचंय की तुम्हाला कुठल्या शिक्षकाने शिकवलेलं चांगलं समजतं आहे त्याला तुम्ही फॉलो करा. पद्धतीचं टेन्शन घेऊ नका, जेवढ्या पद्धती आहेत त्या सगळ्या 100% बरोबर आहे, सगळ्या पद्धतीने ब्लाऊज चांगलेच बसतात. तुम्ही यूट्यूबवरती जेवढे चॅनल्स बघाल ना तेवढ्या सगळ्यांच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत आणि काय होतं की अनुभवानुसार ते पद्धतीमध्ये थोडा थोडा बदल करत जातात, त्यामुळे आणखीनच चेंज दिसत जातो सगळ्यांच्या पद्धतीमध्ये. त्यामुळे पद्धतीपेक्षा तुम्हाला कोणाचं कळतंय, तुम्हाला लॉजिक समजतंय का, तर हे महत्त्वाचं आहे, ठीक आहे. आता सरसकट जर सगळ्यांना इकडे 1.5-1.5 इंच घेतलं तर मग असा चपटा व्हायचा प्रॉब्लेम होतो, ठीक आहे. तर हे बदल काय होतात ना, आता हे मला शिकवलेलं नव्हतं, तर हे अनुभवावरून की ट्राय करून बघू, असं शिवून बघू, याच्यामुळे लक्षात येतं, त्यामुळे मी हे तुम्हाला सांगते आहे. तर बरेच जण नाही करत हे अप्लाय, दुसरा काहीतरी फॉर्म्युला अप्लाय करतात, ठीक आहे. तर पद्धतीपेक्षा आहे ना तुम्हाला कोणाचं बोलणं कळतंय, इंटरेस्ट येतोय, लॉजिक समजतंय, गणित समजतंय, तर हे महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे कन्फ्यूज होऊ नका, कारण की आता माझं जरी यूट्यूब चॅनल असलं तरी सुद्धा मी बाकीच्यांचं पण बघत असते, कारण शिकत राहायचं असतं आपल्याला, नवीन नवीन शिकणं गरजेचं आहे, अपडेटेड राहावं लागतं आजच्या जगामध्ये. तर मी पण बघत असते, माझं पण कन्फ्युजन होतं, काहींचं म्हणणं मला पटतं, काहींचं पटत नाही किंवा लक्षात येत नाही की हे का केलंय बाबा, तर असं होतं, माझ्या बाबतीत पण होतं. तर तुम्ही जेवढे चॅनल बघाल ना तेवढं तुमचं जास्त कन्फ्युजन होईल. त्यापेक्षा तुम्ही डिझाईन्स वगैरेला बघू शकतात. तुमचं म्हणजे काय, यूट्यूब हे एक महासागर आहे ज्ञानाचा, तर तुम्ही पाहिजे तिथून ज्ञान घ्या, पण फिटिंग करताना तुमचं स्वतःचं पण डोकं चालवा थोडंसं. जर तुम्ही क्लास केलेला असेल तर तुम्हाला लक्षात येत असेल की मी काय म्हणते. तर ज्यांचं बोलणं तुम्हाला कळतंय ना त्याचं तुम्ही फॉलो करा. तर सगळ्याचा सारांश एकच आहे की तुम्हाला भरपूर शिक्षक मिळतील, भरपूर क्लासेस मिळतील, व्हिडिओ मिळतील आणि सगळ्यांची पद्धत 100% परफेक्ट असते. सगळ्यांच्या पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज शिवला ना तर परफेक्ट बसेल, पण तुम्हाला कोणाचं म्हणणं समजतंय त्याला तुम्ही फॉलो करा, बस, जास्त कन्फ्यूज होऊ नका. जर तुम्हालाही काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये विचारा, मी त्यांचे उत्तर द्यायचा नक्की प्रयत्न करेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.